मग विषय आहे का? वर जाण्यासाठी स्पेशल शिडी लावावं लागली त्याच्यासाठी, माहिती आहे का? चल आलं थांब. हो का, आम्ही असं येतो इधर से फटक से फुर. हा मग विषय आहे का?
इथं बाया जेवायला बसते ना पाठ.
आणखीन काय?
इथं देवाचं
इथं असं देवार होईल लोक असा हे अ- दो अडीच किंवा तीनचं असं देवार असतं. इकडे इकडे किचन होईल, बेसिन इथंच होईल तुझं, इथं देवारापाशी किंवा तिकडं कॉर्नरला.
हा. बरं
दिशा वाईज असते ती, ती नंतर कळेल आपल्याला आता कसं काय सिस्टम आहे ती.
तिथं काय नाही.
बेसिनचा आउटपुट येतो, ती गोणीवरच्या वर निघते अशी.
पण हे बघ. मी मी त्यांची बनायला लागली. Tata bye bye.
आणखीन काय? हे बघ, हे असं चेंबर, इथून पाणी जाणार. शे
दरवाजा कुठं? तिथं बी काय आहे दरवाजावर?
ह्यो दरवाजा इथं हो की बोर. इथं काहीच गरज नाही आम्हाला यायची आता. इथं झाकण टाकलं, इथं फक्त जेव्हा काम निघल ना तवाच, नाही तर नाही काय. हे सगळं पाईपलाईन अशी पसरून घेतली आहे, टाकायचे नंतर.
त्याच्यात कम नाही वायर टाकली. जाईन का तिथून? कशी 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 टाकतो?
ओके, ह्यो आपला हॉल असणार.
ती एक खिडकी ती आपल्या आपल्या फायद्यासाठी टाकली का ती खिडकी?
हा, हे बघ केवढी मोठी खिडकी आहे बघ. किचनची खिडकी ह्याची, इकडून एक इकडून एक. समजा इकडं पलीकडच्यांचं बांधकाम जर वर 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 उचललं तिकडं आपलंच आहे ना, हे मोकळंच राहील आपल्याला हवा. समजलं का? सावकाश आहे. हो इथं बघ, ह्यो जी नाही, ह्यो सगळा जी नाही इथून पायऱ्या चालू होणार.
जिनं कसं आहे पायऱ्या कुठून सुरुवात आहे जिनं? इथं काय नाही, इथं मोकळा दिस.
हे ड्रम पासून ह्यो दरवाजा आहे, ह्यो इथं दरवाजा आहे, इथून पायरी चालू अशी इथपर्यंत पायऱ्या राहणार आहे. इथपर्यंत अशा वर पायऱ्या राहणार, म्हणजे पायऱ्या इथपर्यंत राहणार आणि इथं असं वळायला जागा, आणि इथून वर जायचं असं.
हे कुठं करायचं आहे ना?
हे इथंच हे असणार दरवाजा राहणार, आत जायला उतरायला वर यायला.
कुठं दरवाजा?
ह्याच्यात टाकी हाव दे इथं, हा इथं दरवाजा राहणार ना.
त्याला बी दरवाजा आहे काय?
आणि टाकी क्लिनिंगला वगैरे नाही जायचं काय आपल्याला आता?
मग त्याला दरवाजा असतो असा.
मग त्याला दरवाजा राहणार. हा मग तुझं
ही नळाचं पाणी आणि ती बोरचं.
हं
चला इकडे काय काय सांग.
हे हे टॉयलेट आहे, टॉयलेट आणि बाथरूम एकत्र एकत्र.
काय बोल कुठे टॉयलेट कोणचं ठीक आहे
इथं टॉयलेट आहे आणि उरलेला भाग सगळा बाथरूम साठी वापरायचा.
असं काय
खुर्ची सारखं टॉयलेट कमोडचं. वॉशिंग मशीन तिकडेच राहणार. तुझं किचन मध्ये ठेवू शकते ना वॉशिंग मशीन? किचन मध्ये वॉशिंग मशीन ठेवू शकते की तू?
पाणी कुठं लावायचं?
हा, चेंबर मध्ये, चेंबर मध्ये द्यायचं सोडून. हा, हे सगळं शॉवर बिवर सगळं इथं एवढा एरिया वापरायचा.
काय ही?
ते बा टोपी ठेवली पण ती काढायचा पाईप.
हा का
इथं फरशी आली की सगळं पाणी इथून बाहेर चेंबर मध्ये जाणार. खालून पाईपलाईन आहे,
ही फक्त उठलं
पाईप खालून गेलाय. हे टॉयलेटचा पाईप आहे त्याच्यामुळे वर आलं, पण हे फरशी झाकून जाणार. हे बी
म्हणजे इतक्या वर खुर्शी का?
फरशी हे एवढंच येणार वर, एवढंच. हे जे पाईप दिसतं ना एवढंच वर येणार फरशी.
हं. हे नाही ना
नाही तिथं एवढं नसतं झालं मोठं, तिथं लय बारीक बोळ झाली असती.
तिथं ना
तिथं एवढं झालं असतं एवढं. हे जे दिसतंय ना दरवाजा स्पेस, एवढंच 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 होतं ते.
तुला असं बी ना असं बी करता येईल.
ते मला नाही पटलं. जेवढा दरवाजा आहे तेवढंच त्याचं टॉयलेट अख्खं झालं असतं, टॉयलेट बाथरूम.
इथं काय आहे?
हे गाळा इकडे आहे ना, दरवाजा आहे ना.
नाही दरवाजा.
मग
कॉंग्रॅच्युलेशन.
सब की आहे. हे तुझा गिरणीचा गाळा.
हम्म हे कापायचंय ना
हा का आपण फरशी हे करून टाकायचं.
मग इथं असं प्लाऊड लावू, इथं प्लाऊड लावू.
हा हा ते काय करायचे करू
एवढं गिरणी लय झालं डायरेक्ट
की किंवा ही गिरणी म्हणून वापरायची आणि इकडे प्लाउड लावायचं.
गिरणीला हवा जायला लागते ना.
म्हणजे ती सगळी धूळ गोळा करणार मशीन असते, ती करून घ्यायचं, मग होऊन जाईल विषय व्यवस्थित. आहे तर मांडण्या बिंडण्या इथं राहणार.
मान्य बी नाही इथं.
मग मांडणी पीठ कसं ठेवणार तू? एक किलो समजा बाजरीचं इकडे आहे, गव्हाचं इकडे समजा इकडे लावलं.
मग ह्याच्यातच इकायचा का पाय होय.
हा मग एक एक प्रकारे किराणा दुकान कसं राहतं तसंच करायचं इथं. पीठ वीस अख्खं गाळा तो फिल्टर साठी वापरायचा आहे का नाही? बरोबर.
हम्म आता ह्याच्यावर सलाब टाकायचं ना वलनीच घ्यायचं या
कुठल्या काय
ही वंची
तसं नसतं, अकरा फुट असते पण ते त्या लेवलला येईन एक प्रकारे.
है ना.
हा जवळपास त्याच लेवलला येईन.
आता इथून आहे ना अकरा फूट एक दिवशी मोजून दाखवून.
इथून अकरा फूट वर स्लॅब पडणार.
हम्म प्लास्टर कुठं करायची माहिती का?
काय नाही विषय. कुठं?
वर नाही करायची, ती करावंच लागल प्लास्टर, ती करावंच लागल.
हा सगळ्या प्लास्टर केल्याशिवाय कुठलंच बांधकाम होत नाही कम्प्लीट.
ते म्हणतो वर नाही करायचं प्लास्टर, पीओपी करायची सगळ्या खोल्यांमध्ये.
वरच असतं ती, वरच म्हणजे स्लॅबचा पार्ट वरचा, वर नाही, वर जे असतं ना स्पेस त्याला नाही करायचं. ही भिंतीला करावंच लागतं प्लास्टर.
आणि ते ते मऊच असतं की असं होईल ना ते.
अरे बाबा पण त्याला तरी पण हे करत्यात.
मग तो असं वर आला खिळे बिळे गोळा करून आणायचं ना खाली.
हा तरी म्हणलं अजून खिळाचं काय बोलली नाही आमची मम्मी.
जुना जुना पैसे किती होते नाही
हा बरोबर होतील ना.
भारी होते.
खोलायला
मग हे मोठं इथं खाली मोठंच करायचं, वर करायचं थोडस कमी कमी बारीक बारीक, कारण वर थ्री बी एच के बसवायचं आहे बाबा.
थेरी कशाला
थ्री बी एच के म्हणजे तीन बेड.
खालीच बरं आहे ते थोडी थोडी कशाला.
अरे दादा आता कसं सांगू बाबा या मम्मीला, काय खाली काय प्रॉब्लेम?
भाऊ भावांचं तुमचं नाही पटलं आयुष्यात मग काय करणार?
मग काय नाही पटलं तर थ्री बी एच के वेगवेगळे रूम असणारच की, रूम वेगवेगळे आहेत की.
मी म्हणलो टू बी एच के करून मध्ये किचन दोघांना केलं असतं.
नाही नाही किचन नाही करायचं वेगळं, किचन एकच राहणार. टायमिंग देऊ शिफ्ट करून, तो आठ वाजता घे किचन, नऊ वाजता मला असं.
तुझ्या बापाने केलं असं तेच लय अवघड आहे.
नाही अरे इथं किचन आहे खाली मम्मी, ही लईच वेळ आली तर हे किचन आणि वरचं किचन आहे की, आज काय करते तू?
किती लागले
दोडलो लय लागतोय आता त्याला, पैसा पैसा लय लागतो, पैसा बांधकामाला पैसा तर काय खरं नाही. चल चला, बघितलं ना आता तू बांधकाम, चला अरे आणतो बाबा, खेळ तुमचंच आहे बस का.
ते खिळे गोळा करावं लागणार ना.
हा लय पैसेच पैसे येणार तुला, खेळ विकून लय पैसे येणार.
वरच्या सलाप कमी पडल्या खिळाचं खिळाचं होईल ना सलाप.
हा होईल ना, विषय का. हॅलो गाईज, ऍक्च्युली आमच्या आजीचे दोन तीन दिवस झालं जरा जास्तच तब्येत खराब आहे आणि ऍडमिट पण केलं होतं, बट थोडस फेशियल एक्सप्रेशन चेंज जाणवले, सो मग जरा जरा एक स्पेशल डॉक्टरांकडे चाललो होतो दाखवायला की काय नेमकं प्रॉब्लेम आहे. मी आणि ओमकार आम्ही चाललेलो आहे दवाखान्यात. तर मग मला पण जायचंय पुण्याला, एकतीस तारखेला अकोल्याला जायचंय, सो त्याच्यामुळे मग आज मला जावं लागेल. संदेश सरांचं लग्न आहे ना. काही रिपोर्ट काढण्यासाठी आम्हाला दौंडला जावं लागणार आहे. सो आम्ही निघालोय दौंडला आता. इथून डॉक्टरांचं चेकअप वगैरे झालं व्यवस्थित आणि त्यांनी सांगितलंय की दौंडला चेकअप करून घ्यावं लागेल, त्या रिपोर्ट नंतरच आपल्याला पुढील गोष्टी करता येतील. सो मग इकडे गावात आल्यावर पण डॉक्टरांकडला पण दाखवलं की असं असं सांगितलंय दुसऱ्या डॉक्टरांनी की काय करायचं मग. मग त्यांनी सांगितलं की लोणकर हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही त्यांच्याकडून एकदा सल्ला मसलत करून मग बाकीच्या रिस बाकीचे रिपोर्ट काढून घ्या म्हणून. सो आता चाललोय लोणकर हॉस्पिटलला की त्यांच्या म्हणण्यानुसार, म्हणजे नाही का त्यांच्या सजेशन नुसार काय केलं पाहिजे असं. थांब की ओंकार, अरे थांब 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 ए भाई इकडे इकडे ओंकार थांब की जरा थोडा वेळ थांब ओंकार, त्याला घे इकडं.
अरे
नाही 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 उडन ओंकार, ओंकार उडन.
हा ओके, डन डन, सक्सेसफुली. अयो जीवात जीवाला बाबा. तर एकंदरीत आपण दौंडला आलेलो आहे आणि इथून राईट आहे बरं का ओंकार. महालक्ष्मी मल्टी स्पेशालिस्ट हेच ते आहे हॉस्पिटल. आले एवढे तीन रिपोर्ट काढायला सांगितलं त्या डॉक्टरांनी, ई सी जी, हिमोग्राम आणि बी एस एल. डायलिसिस रोटरी फाउंडेशनच्या थ्रू, इमेजिन रोटरी बघ. त्यामुळे तर फी कमी आहे.
गाईज, रूमवर यायला थोडासा उशीर झाला. आत्ता वाजलेले आहेत पावणे बारा. मी एक अकरा साडे अकरा वाजेपर्यंत पोहोचलो होतो, बट एवढं लेट काय खायला भेटलं नाही. सो मग मी मेडिकलमधून मॅगी आणली. मस्तपैकी आता मॅगीचं बेत आहे.